नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की एखादी कंपनी स्वतःचे शेअर परत का विकत घेते किंवा यामागे त्या कंपनीचा काय हेतू असतो? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की buyback म्हणजे नेमकं काय आणि त्याचा लाभ कुणाला घेता येतो, तो कशा पद्धतीने आणि त्याबद्दलचे टॅक्स अपडेट काय आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली सबस्क्राईबरचं बटन दिलेलं आहे, त्याला क्लिक करा आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग सुरुवात करूया.
Buyback म्हणजे कंपनी स्वतःचे शेअर बाजारातून परत विकत घेते. म्हणजे एखादी एक्स वाय झेड कंपनी असेल तर ती कंपनी त्याच कंपनीचे शेअर म्हणजे एक्स वाय झेड कंपनीचे शेअर पुन्हा स्वतः विकत घेते बाजारामधून. याला काय म्हणतात? Buyback म्हणतात. ठीक आहे. आता बघा, हे जे buyback आहे किंवा ही कंपनी का विकत घेते हे आपल्याला सगळ्यात अगोदर पाहायचं आहे की स्वतःचे शेअर का विकत घेते मार्केटमधून. ठीक आहे ना. तर यामागे वेगवेगळे कारणं आहेत, ते आपण आज व्यवस्थित बघणार आहोत सगळ्यात अगोदर. ठीक आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे की शेअरची किंमत वाढवण्यासाठी. म्हणजे कधी कधी काय होतं की कंपनीला वाटतं की आपल्या ज्या क-, ह्याचे, कंपनीचे शेअर्स आहेत ते खूप स्वस्त आहेत, म्हणजे जेवढी त्याची किंमत असायला पाहिजे तेवढी नाही आहे. मग त्यामुळे ती काय करते, स्वतःच ते शेअर विकत घेते आणि त्यामुळे काय होतं मग त्याची किंमत वाढायला मदत होते. कारण कंपनीने ते शेअर विकत घेतले तर ते जे शेअर आहेत ते मार्केटमधून काय होतात, निघून जातात. म्हणजे मार्केटमध्ये त्या शेअरची संख्या कमी होते, बरोबर, जे पब्लिक आहेत ते. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या कंपनीचे एक लाख शेअर्स आहेत, बरोबर, आणि त्यातले जर आपण उदाहरण घेतले की वीस हजार शेअर कंपनीने परत वापस घेतले, ठीक आहे, म्हणजे मार्केटमध्ये असणाऱ्या त्या कंपनीची संख्या किती झाली मग ऐंशी हजार शेअर, ऐंशी हजार शेअर झाली, बरोबर. म्हणजे नक्कीच काय होईल, अगोदरच्यापेक्षा आता त्याला, अ, त्याची किंमत जी आहे ती वाढायला मदत मिळू शकते संख्या कमी झाल्यामुळे. म्हणजे हे एक त्यामागचं कारण आहे. त्यानंतर गुंतवणूकदारांचा विश्वास वाढवण्यासाठी, की म्हणजे कंपनी स्वतःचे शेअर स्वतः खरेदी करून काय दाखवते की आमची जी कंपनी आहे ती चांगली आहे, की आम्ही स्वतःच परत त्याच्यात इन्व्हेस्ट करण्यासाठी तयार आहोत, बरोबर. त्याचबरोबर बघा की कंपनीकडे जर काही, अ, जे रक्कम आहे, फंड आहे, तो जास्तीचा आहे आणि त्याचा कुठे दुसरीकडे त्याचा वापर करायचा नाही आहे कंपनीला, बरोबर. मग ती काय करते की दुसरीकडे तो फंड तर वापरायचा नाही आहे, मग तो फंड स्वतःचे शेअर खरेदी करण्यामध्ये कंपनी काय करते, यूज करते, बरोबर. त्याचबरोबर ई पी एस वाढवण्यासाठी, म्हणजे कमी शेअर्स असल्यामुळे ई पी एस ऑटोमॅटिक वाढतो, बरोबर. आता बघा, ई पी एस म्हणजे नेमकं काय, जर माहिती नसेल तुम्हाला तर ई पी एस म्हणजे अर्निंग पर शेअर. म्हणजे समजा उदाहरण देऊन सांगते मी तुम्हाला, एखाद्या कंपनीने एका वर्षामध्ये दहा कोटीचा नफा मिळवला आणि त्या कंपनीचे शेअर्स आहेत एक कोटी, ठीक आहे, तर म्हणजे एका शेअर्ससोबत दहा रुपये नफा कमवलेला आहे कंपनीने, बरोबर, त्याला म्हणायचं ई पी एस. मग आता बघा, कंपनीचा जो ई पी एस आहे तो आपण दहा रुपये समजला एक कोटी शेअर्स असताना. जर त्या शेअरची संख्या एक कोटीच्या ऐवजी पन्नास लाखच झाली तर मग तो नफा किती होईल, वीस रुपये पर शेअर होईल, म्हणजे ई पी एस वाढेल. तर हे तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे.
ठीक आहे. त्यानंतरचं पुढचं कारण आहे की प्रमोटर होल्डिंग वाढवण्यासाठी, म्हणजे शिल्लक शेअर जे आहेत उरलेले ते काय असतील, कमी होऊन जातात ना मग, म्हणजे प्रमोटरची होल्डिंग जर सोडली तर बाकीचे जे शेअर्स आहेत पब्लिकली आहेत ते पण परत विकत घेतल्यामुळे प्रमोटरची होल्डिंग ऑटोमॅटिक वाढते, बरोबर. तर अशा पद्धतीने काय आहे की वेगवेगळे कारण आहे की कंपनी buyback का आणते, स्वतःचे शेअर स्वतः का खरेदी करते, बरोबर. आता हे पॉईंट्स तुम्हाला समजले असतील. आता याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे बघा की buyback जो आहे हा याची जी काही मेथड आहे ती कशी आहे, म्हणजे कशा पद्धतीने कंपनी काय करते, स्वतःचे शेअर खरेदी करते. तर दोन पद्धतीने खरेदी केल्या जाते. एक तर टेंडर ऑफर मेथड असतात, ज्याच्यामध्ये काय असते की फिक्स प्राईजवरती शेअर खरेदी केले जातात आणि शेअर होल्डरला ते निवडण्याची संधी मिळते, बरोबर, टेंडर जे असतं ते भरून. आणि दुसरं दुसरी मेथड म्हणजे काय की ओपन मार्केटमधून buyback, बरोबर, म्हणजे कंपनी थेट बाजारामधून काय करते, शेअर विकत घेते. आता दोन हजार पंचवीसमध्ये काय केले सेबीने, याच्यावरती पण काही मर्यादा घातलेली आहे. डायरेक्ट मार्केटमधून जर कंपनीला शेअर्स खरेदी करायचे असेल तर त्याच्यावरती, ठीक आहे. आता हे दोन पद्धती तुम्हाला समजल्या असेल तर आता एकदम शेवटचा जो पॉईंट्स आहे, शेवटचा म्हणण्यापेक्षा यानंतरचा तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो म्हणजे काय की ह्या buybackमुळे आपल्यावर काय परिणाम होतो आणि आपल्याला जर ते buybackचा फायदा घ्यायचा असेल तर कसा घेणार, बरोबर. फायदा घेणं म्हणजे काय की कंपनी जेव्हा buyback आणते, म्हणजे शेअर कंपनीला विकत घ्यायचे, तर मग आपण ते शेअर त्या कंपनीला विकण्यासाठी काय करावं लागेल, बरोबर, हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. आता बघा काय करायचं आहे, जेव्हा कंपनी buyback डिक्लेअर करते त्यावेळेला डिक्लेरेशन डेट वगैरे असते, म्हणजे रेकॉर्ड डेट असते की कोणत्या रेकॉर्डला buyback आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. मग ती रेकॉर्ड डेट बघायची आणि त्यानंतर बघा की कोण अप्लाय करू शकतं, तर ज्यांच्याकडे त्या कंपनीचे शेअर्स आहेत, बरोबर ना, कारण कंपनीला विकत घ्यायचे, मग विकणाऱ्याकडे शेअर असले पाहिजे, बरोबर. म्हणजे एक्स वाय झेड नावाची कंपनी असेल, तिने buyback डिक्लेअर केलं तर त्या कंपनीचे शेअर जर आपल्या अकाउंटमध्ये असतील तर आपण काय करू शकतो, buybackसाठी अप्लाय करू शकतो, बरोबर. मग जी रेकॉर्ड डेट आहे त्या रेकॉर्ड डेट नंतर जे टेंडर किंवा buybackसाठी आपण एलिजिबल हो आहे म्हणजे किंवा आपण त्याला होऊ शकतो, त्याचा मेल पण येतो जर तुम्ही दिलेला असेल ईमेल I D तर व्यवस्थित, आणि त्याला आपली जी काही माहिती असेल कंपनीची ती आपल्याला मिळते की buyback buyback कधी आहे किंवा रेकॉर्ड डेट कधी आहे, ह्या सगळ्या गोष्टींची. पण या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट चेक करणं गरजेचे आहे आणि ती म्हणजे काय की जी ऑफर प्राईज आहे कंपनीने दिलेली आणि मार्केट प्राईज, ह्या दोघांमधला फरक काय पाहिजे, म्हणजे ऑफर प्राईज ही जास्त पाहिजे मार्केट प्राईजपेक्षा. म्हणजे एखाद्या कंपनीची मार्केट प्राईज आहे पाचशे रुपये आणि जर त्या कंपनीने Offer दिलेली आहे पाचशे पन्नास रुपये, सहाशे रुपये, सहाशे पन्नास रुपये, तरच आपल्याला ती डील फायद्याची असेल. कारण मार्केटमध्ये त्याची किंमत किती आहे? पाचशे रुपये. जर मार्केटमध्ये पाचशे आहे आणि कंपनीने buyback दिला समजा चारशे नव्वद रुपये, तर दहा रुपये आपण नुकसान करून देणार का शेअर कंपनीला? नाही. तर या ठिकाणी ही गोष्ट आपल्याला चेक करायची आहे की Offer प्राईस काय असली पाहिजे, जास्त असली पाहिजे मार्केट प्राईसपेक्षा. ठीक आहे, त्यामुळेच आपल्याला काय मिळतं त्या ठिकाणी ते शेअर्स विकून प्रॉफिट कमवता येतो किंवा मिळतो, बरोबर. मग आता या ठिकाणी काय होतं बघा, एक तर दोन मुद्दे आहे की जर खरंच त्या कंपनीमध्ये तेवढं पोटेन्शियल आहे किंवा आपल्याला असं वाटत असेल की हे खूप ग्रो होऊ शकते, याचे प्राइजेस खूप वाढू शकते, तर त्याला पार्शियली तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. म्हणजे तुमच्याकडे जर त्या कंपनीचे शंभर शेअर्स असतील तर तुम्ही पन्नास शेअर्ससाठी काय करू शकता, buybackला अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्हाला विकायचे असेल तुम्ही पन्नास विकू शकता आणि पन्नास तुमच्याकडे राहतील लॉंग टर्मला, की जेणेकरून नंतर जर त्याच्या किमती वाढल्या त्याचाही तुम्हाला फायदा होतो. कारण बरेच जण काय करतात की buybackमध्ये देतात आणि मग नंतर काही दिवसांनी अचानक त्या शेअर्समध्ये वाढ दिसते आणि मग वाटतं की उगाचच अप्लाय केलं होतं. ठीक आहे, मग त्यामुळे तुम्ही हे करू शकता, पार्शियली म्हणजे फिफ्टी फिफ्टी करू शकता किंवा थोडेसे जास्त द्यायचे, काही ठेवायचे, अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा आता याच्यामध्ये पण काय होतं की जर तुम्ही buybackला अप्लाय केलं म्हणजे लगेचच कंपनीने तुमचे शेअर्स घेतले असंही नाही होत. कधी कधी काय होतंय बघा की कंपनीला मार्केटमधून घ्यायचे असतील, समजा आपण उदाहरण घेतल्याप्रमाणे वीस हजार शेअर्स, ठीक आहे, आणि लोकांनी अप्लाय केलं तीस हजारसाठी किंवा चाळीस हजार शेअर्ससाठी, मग त्या ठिकाणी काय केलं जातं की तुमची जी काय रिक्वेस्ट आहे किंवा तुम्ही जे अप्लाय केलेलं आहे ते पार्शियली अलॉट होतं, अलॉट म्हणण्यापेक्षा पार्शियली तुमचे सेल होतात. ठीक आहे, की जर तुम्ही शंभर शे शेअरसाठी अप्लाय केलं buybackला तर पन्नास कंपनी घेते तुमची आणि पन्नास तसेच राहतात. तर असंही होतं बऱ्याच वेळेला, म्हणजे जास्त जणांनी जर अप्लाय केलं तर. ठीक आहे, आता बघा ह्या buybackचे काय धोके आहेत किंवा लिमिटेशन्स काय असू शकतात. ठीक आहे, आता कधी कधी कंपनी काय करू शकते की शॉर्ट टर्म प्राईस वाढण्यासाठी पण buyback आणू शकते. जर कंपनीला वाटले की आपले शेअर प्राइजेस कमी आहेत तर मग buyback आणले की थोडे दिवस तरी त्या प्राईस वाढण्याची शक्यता असते, तर तसंही ती कंपनी करू शकते, बरोबर. आणि लाँग टर्म प्र ग्रोथसाठी जर पैसे कमी म्हणजे काय म्हणतो ना आपण त्याला की कंपनीने इथेच buyback घेतलं तर कंपनीला त्या लाँग टर्मसाठी गुंतवायला पैसे कमी पण पडू शकतात ना, म्हणजे भविष्यामध्ये आज buyback करून स्वतःचे शेअर विकत घेतले आणि नंतर परत कंपनीच्या बिझनेससाठी फंड कमी पडला, असंही होऊ शकतं त्या कंपनीला. ठीक आहे, तर त्यांचं चांगलं प्लॅनिंग नसेल तर. त्याचबरोबर पुढचा पॉईंट आहे की buybackवर जे मिळालेलं प्रॉफिट आहे ते टॅक्सेबल आहे. अगोदर कसं होतं माहिती आहे का की जर आपल्याला buybackवरती नफा मिळाला, ठीक आहे, तर त्याचे टॅक्स कंपनी भरायची, पण आता तसं नाही. नवीन नियमानुसार काय आहे की buybackवरती जो प्रॉफिट मिळालेला आहे ते प्रॉफिटवरती टॅक्स आपल्याला भरावा लागतो, बरोबर.
म्हणजे गुंतवणूकदाराला. आणि हे टॅक्स अपडेट जे आहे ते जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं ना की त्या पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट आहे की हां, याच्यामध्ये एक आहे पॉईंट इथे की जो टॅक्स आहे ना तो असं कन्सिडर केला जाते की म्हणजे जर तुम्हाला buybackमधून जे अर्निंग होते ती इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस असं समजल्या जाते आणि त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स लागतोय. ठीक आहे, अगोदर हा टॅक्स लागत नव्हता. ठीक आहे, मग जो तुमचा प्रॉफिट होईल buybackमुळे त्याच्यावरती तुम्हाला काय होईल, वेगळा टॅक्स त्या ठिकाणी लागतोय. त्यानंतर बघा आता हे अप्लाय कसं करायचं buybackसाठी, तर जसं सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे त्या कंपनीचे शेअर्स असले पाहिजे. मग तुम्ही नॉर्मली याला अप्लाय करू शकता. जे तुमच्याकडे ट्रेडिंग ॲप आहे, ज्या पण ब्रोकरचं असेल त्या ब्रोकरचं, त्या ॲपमधून तुम्हाला अप्लाय करता येतं. त्याची पद्धत खूप जास्त हार्ड नाही आहे. तिथे तुम्हाला येतं पण की तुम्ही buybackसाठी इलिजिबल आहात म्हणून. ठीक आहे, आणि त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून एकदम सिम्पल त्या फॉर्मची मेथड आहे, तिथे खूप जास्त कॉम्प्लिकेशन्स नाही आहे. मी फक्त तुम्हाला एवढं सांगते की तुम्ही त्याला तुमच्या ब्रोकिंग ॲपमधून अप्लाय करू शकता. जेव्हा buyback येतं तेव्हा ॲटोमॅटिक तुम्हाला ते नोटिफिकेशन पण येतं जर त्या कंपनीचे शेअर्स तुमच्या अकाउंटला असतील तर, ठीक आहे, की तुम्ही एलिजिबल आहात म्हणून. आणि मग त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. मग ते जर ॲक्सेप्ट वगैरे झालं तर त्यानंतर जर तुमचे शेअर सेल झाले म्हणजे कंपनीने घेतले buybackमध्ये, तर ते तुमच्या एकतर डीमॅट अकाउंटला जमा होईल तो फंड किंवा बँक अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाईल. ठीक आहे, आणि हा रेशो जो ॲक्सेप्टन्स रेशो आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की पार्शियलीसुद्धा ते होऊ शकतो, म्हणजे जर जास्त जणांनी अप्लाय केलं तर तुमचे काही शेअर्स सेल होतील, काही तसेच राहतील. तर अशा पद्धतीने ही होती buybackबद्दलची माहिती जी मी तुम्हाला शॉर्टमध्ये व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत एकदा थोडंसं रिवाईज करून सांगते की buyback म्हणजे काय, की कंपनी स्वतःचे शेअर्स स्वतः परचेस करते, विकत घेते मार्केटमधून, बरोबर. आणि त्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे मग, की आपण त्या ठिकाणी फसायला पण नको. जर कंपनीने तात्पुरत्या स्वरूपामध्ये प्राईस वाढवण्यासाठी जर हे केलं नाही ना, तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे फक्त buyback डिक्लेअर केलं म्हणून शेअर नाही विकत घ्यायचे. बरेच जण काय करतात की एखाद्या कंपनीचा buyback आला तर मग ते काय करतात, घाईघाईमध्ये शेअर काय करतात, बाय करतात आणि मग नंतर buybackसाठी अप्लाय करतात. ठीक आहे ना. तर असं म्हणजे शक्यतो करण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित त्याचं रिसर्च करणं गरजेचं आहे. आणि जर अगोदरच तुमच्याकडे ते शेअर असतील आणि जर ते तुम्हाला असं वाटत असेल की मला काही सेल करायचे आहेत आणि चांगला प्रॉफिट होतोय तर ते तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की लाँग टर्मसाठी मला ठेवायचे आहेत तर तुम्ही ते ठेवूही शकता किंवा पार्शियली सेल करू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील की buyback म्हणजे नेमकं काय आणि त्याचा नेमका आपल्याला काय उपयोग होतो ते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.